आज आपण सातारा जिल्ह्यातील वडगाव या गावामध्ये परमपूज्य जयराम स्वामी यांची समाधी मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. आता आपण ह्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी भव्य दिव्य असा मंदिराचा सभामंडप आहे. आता आपण समोर शंभू महादेवाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. तर आता आपण मंदिरात शंभू महादेवाचे दर्शन घेऊया आणि या सभामंडपाची पाहणी करूया. या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू जयराम स्वामी यांची समाधी आपण पाहत आहोत. त्याही समाधीचे आपण दर्शन घेऊया. जयराम स्वामींची समाधी आहे. शिव पार्वती हर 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 महादेव. मंदिरा समोरच ही बारव आहे, ती बारव ही आपण पाहत आहोत. या ठिकाणी मारुतीरायाच्या पेन दर्शन घेऊया. दहिवडी सातारा रोडवर पुसेसावळी या गावापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर वडगाव हे गाव आहे आणि या गावामध्ये ही परमपूज्य जयराम स्वामींची समाधी मंदिर आणि शिवमंदिर आहे. या ठिकाणी परंपरेनुसार आपल्याला ह्या सभामंडपामध्ये 6 समाध्या दिसत आहेत, त्यांचेही आपण दर्शन घेऊया.
मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. या ठिकाणी हे मंदिर जे दिसतंय हे मंदिर काशी विश्वेश्वराचे मंदिर आहे. आपण नंतर पुढे जाऊन ह्या मंदिराचे दर्शन आणि पाहणी करणार आहोत. या ठिकाणी हे मंदिर आहे, हे विष्णूचे मंदिर आहे, तिथेही आपण पुढे जाऊन पाहणी करणार आहोत. हा मंदिराचा परिसर आहे. आपण या ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. या ठिकाणी आपण ही काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊया. शिवपार्वती हर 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 महादेव. या ठिकाणी विष्णूचे मंदिर आहे, तेथेही आपण दर्शन घेऊया. आणि या सभामंडपाची पाहणी करून आपण हा मंदिराचा परिसर पूर्ण पाहणार आहोत. फार प्राचीन असे असणारे हे शंभू महादेव मंदिर, विष्णू मंदिर आपण पाहत आहोत. आणि समोरच असणारी हे जयराम स्वामींची समाधी आपण पाहिलेलीच आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. या ठिकाणी भक्तगणांना जेवण्यासाठी जयराम स्वामींनी येथील या बारवेमध्ये तूप तयार केले होते. ती बारव आपण पाहणार आहोत. आणि आपण इथे सेवेला जे भक्तगण आहे त्यांच्यापासून ही थोडीशी माहिती आपण घेणार आहोत.
अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या. सांगा, तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल हनुमंत नागमल.
होय.
मी इथलीच राहणारी. मी इथं सेवा करते.
बर, काय सेवा करता तुम्ही?
स्वच्छतेची सेवा करते.
बर, आम्हाला इथं मंदिराविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हां. इथं म्हणजे जयराम स्वामींनी काय केलं, गोकुळाष्टमीचा कार्यक्रम करायचे. आणि गोकुळाष्टमीला सगळ्या गावाला, गाव आसपासच्या 8-10 गावांना जेवण असायचं. मग ते जेवण असताना असा फळीचा पाऊस आला. फळीचा पाऊस आला आणि जेवण पंक्ती वाढले त्या. पंक्ती वाढलेले असताना त्यांनी पावसाला सांगितलं थांब, आणि अचानक तूप कमी पडलं पंक्तीत. तूप कमी पडल्यानंतर त्यांना शिष्याने विचारलं, आता काय करायचं, तूप कमी? म्हणजे जा बाळा, आपल्या विहिरीत सगळं तूपच आहे. मग त्यांनी ते विहिरीत जाऊन काढलं तर अक्षरशः तूपच होतं.
तर आपण आता ते बारव आहे नाही? हां, तर आपण आता ती विहीर ही पाहणार आहोत. तर ही तुपाची बारव, जयराम स्वामींनी तूप केलं म्हणते ती ही बारव आहे. याच बारवातील तूप सर्व गावाला जेवण म्हणून स्वामींनी गोकुळ अष्टमीच्या कार्यक्रमानिमित्त वाढलेले होते. बर, ही सर्व माहिती दिल्याबद्दल ताई तुमचं धन्यवाद. हा.
धन्यवाद.